नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होते, यावर्षी 4 गुरुवार आहे की 5 आणि महालक्ष्मी पूजेच्या योग्य विधी काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. कार्तिक महिना संपून आता पवित्र मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे. हा महिना हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आतुर असलेल्या भक्तांसाठी या महिन्यात येणारे गुरुवार विशेष फलदायी ठरतात. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक 19 डिसेंबरला होणार आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित असल्याने विशेष शुभ मानला जातो. देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचे असतात. या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावे पूजा करतात. यंदा 2025च्या मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत पाहूया. पहिला गुरुवार येतोय 27 नोव्हेंबर रोजी, दुसरा गुरुवार आहे 4 डिसेंबर रोजी, तिसरा गुरुवार आहे 11 डिसेंबरला, चौथा गुरुवार आहे 18 डिसेंबरला. प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिले गेलं आहे. याच महिन्यापासून सतयुग सुरू झाल्याचं मानलं जातं. त्यामुळे या काळात केलेली कोणतीही शुभ कार्य अधिक फलदायी ठरू शकतात. भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेमध्ये महासाना हा मार्गशीर्ष म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे असं म्हटलंय. त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात भगवान राम आणि देवी सीतेचा विवाह संपन्न झाला असेही मानलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्यानं महालक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू या दोघांची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभतं. नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करत असतात. मराठी पंचांगानुसार आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधली 9वा महिना असतो. या महिन्याला अघन महिना असेही म्हटलं जातं. 2025 मध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे शुक्रवार 21 नोव्हेंबर पासून आणि हा महिना शुक्रवारीच 19 डिसेंबर रोजी संपणार आहे. म्हणजे जवळपास एक महिनाभर आपण या पवित्र महिन्याचे महत्त्व अनुभवू शकणार आहोत. आता आपल्या मनात प्रश्न असेल की यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात नेमके किती गुरुवार आहेत, तर आधी सांगितल्याप्रमाणे 4 गुरुवार आहेत आणि पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला, 11 डिसेंबरला तिसरा गुरुवार आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर रोजी आहे. या चारही गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीचं व्रत आणि पूजा करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. आता मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजेची योग्य पद्धत काय ती बघूया. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. पूजेसाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरलं जातं. त्यावर तांदळाच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवला जातो. कलशावर हळद कुंकू लावून त्यात पाणी, दुर्वा, नाणं आणि सुपारी घातलं जातं.
कलशावर विड्याची पानं किंवा आंब्याच्या पानांच्या डहाळ्या किंवा पंचपत्री ठेवल्या जातात. त्यावर श्रीफळ ठेवलं जातं. पाटावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केली जाते. त्यानंतर विडा, खोबरं, फळ, खडीसाखर आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. मनोभावे महालक्ष्मीची पूजा केली जाते. महालक्ष्मी व्रतकथा वाचली जाते आणि शेवटी आरती केली जाते. व्रताची सांगता म्हणजे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी केलं जातं. मार्गशीर्ष महिना हा केवळ एक महिना नसून तो आध्यात्मिक साधनेचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक सुवर्ण काळ मानला गेला आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगाची सुरुवात याच मार्गशीर्ष महिन्यात झाली असं मानलं जातं. त्यामुळे महिन्यात केलेली कोणती शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. एवढंच नाही तर या पवित्र महिन्यात स्नान, दान, जप, तप आणि ध्यान केल्यानं अनेक पटीने अधिक पुण्य मिळतं असंही मानलं जातं. विशेषतः अन्न, वस्त्र आणि धनदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मीच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी समर्पित आहेत. या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना केल्यानं घरात धन, ऐश्वर, यश आणि समृद्धी येते अशी ही धार्मिक श्रद्धा आहे. शिवाय असं मानलं जातं की या व्रतामुळे देवी महालक्ष्मी स्वतः घरात वास करते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीच्या अष्टरूपांची पूजा केली जाते. त्यामुळे धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि आदिलक्ष्मी या आठही रूपांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत करतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरू होतं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून त्याची सांगता होते. आता जाणून घेऊया मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची पूजा आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करू शकता. तर गुरुवारी सकाळी लवकर उठावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, घरातील देवाऱ्याची आणि पूजेच्या जागेची स्वच्छता करावी. आधी सांगितल्याप्रमाणेच एका चौरंगावर किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून या पाटावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात हळद कुंकू लावून गंधाचं लेपन लावावं. कलशामध्ये पाणी, दुर्वा, एक नाणं, सुपारी आणि थोड्या अक्षता टाकाव्यात. कलशावर आंब्याची पाने किंवा विड्याची पाने किंवा पंचपत्री म्हणजे 5 झाडांची पाने टाकावी. त्यावर एक श्रीफळ ठेवावं. पाटावर ठेवलेल्या लाल वस्त्रावर तांदूळ पसरवून त्यावर महालक्ष्मीचा फोटो आणि मूर्ती स्थापित करावी. काही ठिकाणी देवीचा मुखवटा देखील स्थापित केला जातो आणि आजकाल तर बाजारात विविध प्रकारचे मुखवटे, वस्त्र, दागिने सुंदर प्रकारे मिळत असतात. त्याची स्थापना देखील केली जाऊ शकते. देवीसमोर दिवा लावावा, धूप दीप लावावी, हळद कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करावी. देवीला लाल रंगाची फुले विशेष प्रिय आहेत. ही फुलं आवर्जून अर्पण करावी. विडा, खोबरं, विविध प्रकारची फळं, खडीसाखर आणि गूळ यांसारखा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी पुरणपोळी किंवा शिरापुरीचा नैवेद्य देखील करतात. आपापल्या भागातील प्रथेनुसार, पद्धतीनुसार आपण ते करावं. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. कथा पूर्ण झाल्यावर देवीची आरती करावी. पूजेनंतर उपस्थित लोकांना आणि कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटावा. पूजेनंतर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. संध्याकाळी देवीची पुन्हा एकदा आरती करून आपण फलाहार घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलून ठेवावी आणि सलग 4 गुरुवार अशीच पूजा मांडणी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावं.
आता मार्गशीर्ष महिन्यात काय करावं आणि काय करू नये हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या पवित्र महिन्यात काही गोष्टींचं पालन केल्यास तुम्हाला अधिक शुभ फळ मिळू शकतं. तर या महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. भगवान श्री हरिविष्णू, श्री कृष्ण आणि देवी लक्ष्मीची नियमित पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप करावा. दानधर्म करावा अत्यंत शुभ मानलं जातं. गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि ब्लँकेट यासारखे दान करावे. घरात आणि परिसरात स्वच्छता ठेवावी. टाळण्यासारख्या गोष्टी म्हणजे या महिन्यात काही करू नये ते म्हणजे तामसिक भोजन करू नये, कोणाची निंदा करू नये, अपमान करणं टाळावं, घरात शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवावं, वादविवाद टाळावेत. या साध्या नियमाचं पालन केल्यास तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण पुण्य आणि महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतो, यावर्षी 4 गुरुवार आहे की 5 आणि महालक्ष्मी पूजेचा योग्य विधी काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.